मला माहीत नाही, justice delayed is justice denied म्हणतात इंग्लिशमध्ये, की न्यायदानाच्या प्रक्रियेला विलंब होणं म्हणजेच न्याय न्याय नाकारल्यासारखा असतो किंवा न्यायदानाची प्रक्रिया नाकारल्यासारखी असते. असं हू किल्ड जेसिका लाल म्हणजे आता आम्ही जसं की सोशल मीडिया आहे, हे जी प्रसारमाध्यम आहे, तर जेसिका लालचं जे एक फार मोठं हत्येचं प्रकरण होतं, त्यावेळेस असं नाही का ते सोशल मीडियावरती कॅम्पेन चालायचं किंवा एक ढोबळमानाने नाही का म्हटलेले ना, आपण काय म्हणतो की कोर्टाची पायरी चढायची नसते, जसं मराठीतली म्हण आहे, किंवा कानून के हात बहुत लंबे होते है किंवा अंधा कानून वगैरे वगैरे, जसं असं वेगवेगळ्या भाषेतले जे काय आपण म्हणी म्हणतो ना, तर तसं एक अशी म्हण आहे की justice delayed is justice denied. जर का मग आपल्या गाफील राहण्यामुळे, अति आश्व आत्मविश्वासामुळे किंवा अशा काहीतरी वेगळ्या धारणा संकल्पनामुळे की बाबा माझी इथं ओळख आहे, माझी तिथं ओळख आहे, मी हे करू शकेल, मी ते करू शकेल, पण जर का अनावधानाने जर का काय तुमच्या तिथं गोष्टी ॲज it is नसतील. आता तुम्ही म्हणताल की तुम्हाला नेमकं सांगायचं आहे पण तुम्ही सांगत नाही आहेत, तर होय, नेमकं मला काय आहे आणि कसं घडत आहे हे सांगायची काही गरज नाही, कारण तुम्ही कुठेही जाऊन कुठलंही जमीन अधिग्रहणाचं प्रकरण बघू शकता, विशेष करून जानेवारी दोन हजार तेवीस नंतरचं. लक्षात आलं का? तर त्यांच्याकडं आज ज्यावेळेस ते अशा कुठल्याही प्रकल्पाची ज्यावेळेस प्रकल्प जाहीर करतात, तर त्याच्या लगोलग आणखीन काय काय त्यांना अत्यावश्यक बाबी आहेत, तर त्यांनी त्या वेळोवेळी तसे शासन निर्णय करून त्या हिशोबाने त्यांनी तशी काय म्हणतो त्याला की एक अपरिहार्यता संबंधित प्रशासनाला किंवा प्राधिकरणाला प्राधिकरणाला कळवलेली आहे. तर तो त्यांचा अंतर्गत भाग आहे. म्हणजे जसं की के एम झेड फाईल बनवणे असेल गट देतानापासूनची, आणि त्याबरोबर जी काही तांत्रिक गोष्टी येतात तर ते तुम्ही त्या के एम झेड फाईल बरोबर आणखीन काय काय जातं ते तुम्ही त्यांना विचारू शकता. राहिली गोष्ट अशी आहे की बाबा तुम्ही म्हणताल की काय त्याला तुम्ही जर शिरजोर आहात तर पार तर पार काय करू शकता तुम्ही की तुम्ही संयुक्त मोजणीच्या वेळेस चौफेर पूर्ण दृकश्राव्य म्हणजे की छायाचित्र घेऊ शकता किंवा त्याचं चित्रीकरण करू शकता. लक्षात आलं का?
कशासाठी? तर की बाबा कुठलाही तुम्हाला दगाफटका होऊ नये. आता तुम्ही म्हणताल की बाबा आता फोटो काढलं आणि चित्रीकरण करणं, तर ह्या सत्यप्रत असतील बरं का, लक्षात आलं का? ज्याचं कोणाचे एकदम काय म्हणतात त्याला बोगस मनसुबे आहेत त्यांनी हे कार्यक्रम ऐकू पण नाही आणि थांबूही नाही इथं, लक्षात आलं का? तर जे काय तुमचं हक्काचं आहे ते जर तुम्हाला मिळण्यापासून जर काही चुका परावृत्त करत असतील तर त्याबद्दल सावध पवित्रा घेणं हे अगत्याचं आहे. कारण का शेतकरी, भूमिपुत्र, कष्टकरी आणि जमीन मालक यांच्या प्रचार प्रसार आणि प्रबोधनार्थ आपण एकंदरीत हे यूट्यूबच्या साह्याने आपलं हे यूट्यूब चॅनल चालवत आहोत. आणि त्याला कारणही तसं साजेस आहे की आम्ही स्वतः जवळाणी, तालुका परांडा, जिल्हा धाराशिव, पिनकोड एक्केचाळीस पस्तीस झिरो चार अशाच एका परियोजनेचे लाभार्थी गावकरी आहोत. जेणेकरून अशा प्रक्रियांना आम्ही जवळजवळ गेली तीनहून अधिक वर्ष सामोरे जात आहोत, त्याचा खोलवर अभ्यास करत आहोत. आणि वेळोवेळी मग विविध मंत्रालय असतील, केंद्राचं समजा सडक परिवहन मंत्रालय असेल किंवा राज्याचं हे राज्य परिवहन मंत्रालय असेल, कायदे असतील जमीन अधिग्रहणाचे किंवा न्यायव्यवस्था असेल, तर वेळोवेळी मंत्रालयांच्या एस ओ पी असतील किंवा न्यायालयाचे सुद्धा वेगवेगळे याच्यामधले ऑब्झर्वेशन म्हणजे निरीक्षण असतील, तर हे ह्या तीन चार वर्षामध्ये बरेच म्हणू शकता तुम्ही की बाबा अद्ययावत किंवा अग्रेसर चाललेले आहेत. कधी नव्हे ते लाईमलाईट म्हणजे काय म्हणू शकता तुम्ही की बाबा एकदम प्रकाश झोतात किंवा एकदम झरोक्यात आल्यासारखं झालेलं आहे. कारण का ज्यावेळेस तुम्ही रिव्हर्स इंजिनिअरिंग म्हणजे की